Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर तालुक्यातील ढवळेश्वर येथील शौर्य प्रदीप पाटील यांनी दिल्ली येथे आत्महत्या केलेली आहे. शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याचं सुसाईड नोटमध्ये म्हटलेलं आहे. आणि आता आपण आलेलो आहोत त्यांच्या ढवळेश्वर या गावी. या ठिकाणी जर बघितलं तर अगदी काही वेळातच शौर्य याचं पार्थिव या ठिकाणी दाखल होणार आहे.
मी प्रदीप पाटील, मी मूळचा सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील ढवळेश्वरचा असून मी व्यवसायानिमित्त दिल्लीला स्थायिक आहे आणि गेली 20 वर्ष दिल्लीमध्ये राहतो आहे. माझा मुलगा 10वीला सेंट कोलंबस या शाळेमध्ये होता. गेले 8 ते 10 महिने त्याला शाळेमधून शिक्षकांकडून खूप टॉर्चर केलं जात होतं. त्याने आम्हाला सांगितलं होतं, पण मागच्या 4 दिवसापूर्वी एका टीचरनी, युक्ती महाजननी सांगितलं की तुला TC देणार आहे, तुझा काढून टाकणार आहे. तो 10वीला असल्यामुळं आणि शाळेला 20 गुण असल्यामुळे आम्ही त्याची काही तक्रार वगैरे केली नाही. पण त्याला इतक्या धमक्या दिल्या, इतकं टॉर्चर केलं आणि काल जसं शाळेमध्ये एका ड्रामा स्कूलमध्ये तो प्रॅक्टिस करताना पडला पाय घसरून, तर त्याच्यावर सांगितलं तू मुद्दाम केलंस, ओव्हर ॲक्टिंग करतोस. तो रडायला लागला, नाही मी नाही केलं. तर त्याला टीचर म्हणते की तू ये रडने का रोने का ड्रामा मत कर, मुझे पता है और इससे मुझे कुछ फर्क नहीं पड़ेगा. ह्या छोट्या छोट्या बऱ्याच गोष्टींमुळे त्याला वागणूक मिळाल्यामुळे त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं. त्याला सर्वस्वीपणे शाळा, युक्ती महाजन मॅडम, प्रिन्सिपल अपराजिता पाल, मनू कालरा आणि जुली वर्गीस हे जबाबदार आहेत. माझ्या मुलाने एक सुसाईड नोट लिहून ठेवलेली आहे, ती प्रत्येक पॅरेंट्ससाठी अतिशय संवेदनशील आहे. त्यानं सांगितले माझे जे पार्ट्स आहेत शरीराचे ते गरजूंना कामाला येतील त्यांना द्या. त्याने माझी, माझ्या पत्नीची, माझ्या भावाची माफी मागितली. मी तुमच्यासाठी एवढं सगळं तुम्ही माझ्यासाठी केलं, पण मी तुम्हाला एक चांगलं काही बनवू शकलो नाही, रिटर्न काही देऊ शकलो नाही, मला माफ करा. त्याच्यानंतर त्याने हे सांगितलं की माझी शेवटची इच्छा आहे, त्यांनी जे केलंय त्यांना न्याय मिळावा, म्हणजे असं इथून पुढे दुसऱ्या कुठल्याही शाळेतल्या विद्यार्थ्याच्या बरोबर होऊ नये यासाठी यांना शिक्षा मिळावी हीच माझी शेवटची इच्छा आहे. हे सगळं त्यानं सांगितलंय. त्यामुळं त्याची इच्छा अशी आहे की कुठल्याही पालकाबरोबर किंवा विद्यार्थ्याबरोबर असं होऊ नये आणि आम्हाला त्याच्यासाठी न्याय हवा आणि योग्य ती कारवाई व्हावी.
माझ्या लहान भावाचा मुलगा शौर्य पाटील हा दिल्लीत 10वी येथे शिकत होता आणि तो खरंच शौर्य होता की तो असा एवढा कमजोर नव्हता की आत्महत्या करेल. पण त्या शाळेतल्या शिक्षकांनी त्याच्यावर एवढा अन्याय, अत्याचार आणि जुलूम केला की त्याला मजबुरन भाग होऊन झालं की त्याला आत्महत्या करणं. कारण तो एवढा समजदार होता की त्यानं आत्महत्या लिहिण्यापूर्वी त्यामध्ये त्यानं हे लिहून ठेवलं होतं की माझे अवयव दान करा किंवा माझ्या आई वडिलांना मी एवढं सांभाळलं गेलं, मी ते करू शकलो नाही की त्यांना चांगलं बनवू शकलो नाही, ह्या बऱ्याच गोष्टी त्यानं सांगितल्या होत्या. आणि परवा मी जसं समजलं की बाबांनो माझा भाऊ त्यावेळी कोल्हापुरात होता, मी रात्री 9ला दिल्लीत पोहोचलो आणि त्यांच्या मित्राकडून चौकशी केली आणि मित्राचे पॅरेंट्स आणि मित्र ज्यावेळी घरी आले त्यावेळी त्यांनी सांगितलं की दिवसभर कहाणी अशी अशी घडली. त्यावेळी आमचा पूर्णपणे विश्वास झाला की बाबांनो शाळेच्या पूर्णपणे मॅनेजमेंटमुळं माझा मुलगा आम्ही गमावला गेला. आणि आज या घडीला मी तुमच्या चॅनलतर्फे ही विनंती करतो की भविष्यामध्ये अशी नौजवान मुलांना कुठल्याही शिक्षकाकडनं त्रास होऊ नये आणि कुठल्याही मुलाचा एक महत्त्वपूर्ण जीव, जे मुलं भारताच्या भविष्याची घडणजडण करतात अशा मुलांचा जीव जाऊ नये, एवढीच मी या चॅनलमार्फत विनंती करतो.
आज दिल्लीमध्ये जी एक दुर्दैवी घटना घडलेली आहे मराठी कुटुंबासमवेत, जे खरोखर आज आपल्या महाराष्ट्राला लाज वाटेल अशा पद्धतीची घटना आज दिल्लीमध्ये घडलेली आहे. महाराष्ट्राबरोबर जे सांगली जिल्ह्यातलं जे आमचं कुटुंब आहे, आज आमच्या कुटुंबामध्ये ही घटना घडलेली आहे. एक अतिशय निर्मळ मनाचा मुलगा, तो माझ्या घरात म्हणजे आमच्या घरातला मुलगा आज दिल्लीमध्ये आत्महत्या करतो शिक्षकांच्या जाचाला कंटाळून. खरं तर त्याची जर आपण ज्यांना आत्महत्या करण्यापूर्वी जी नोट लिहिलेली आहे ती जर वाचली तर तो किती समजूतदार मुलगा हे आपल्या 2 मिनिटात समजू शकेल. कारण त्याने एवढं लिहिलंय की माझं अवयवदान करावं माझ्या मृत्यूनंतर, पण त्याला एवढी कशी वेळ आली असेल की त्याच्यावर आत्महत्या करण्यासारखी. खरं तर ह्या शिक्षकांच्या जाचामुळं खरं तर ह्याचा तपास घेतला पाहिजे. कारण आम्ही आज महाराष्ट्रीयन असेल किंवा सांगली जिल्ह्यातील लोक असतील, आज महाराष्ट्र देशाची राजधानी दिल्लीमध्ये आम्ही जाऊन वास्तव्य करून अनेक वर्ष तिथे राहून आमचा व्यवसाय उभा केलेला आहे इथल्या सांगली जिल्ह्यातील लोकांनी. मग हा परराज्यातला आहे म्हणून ह्याला जास्त त्रास दिला का काय ह्याचा तपास झाला पाहिजे. पण खरोखर ही घटना अतिशय दुर्दैवी झालेली आहे आणि कारण इथून पुढे असल्या घटना घडल्या नाही पाहिजे, झाल्या नाही पाहिजेत. कारण आज हा प्रसंग आमच्या घरावर आलेला आहे. भविष्यामध्ये कुठल्याही महाराष्ट्रातल्या कुटुंबावर हा प्रसंग येऊ नये. खरं अभिमानानं आम्ही भारताची राजधानी दिल्लीच्या या ठिकाणी वास्तव्य करतो म्हणून सांगतो. आणि दिल्लीमध्ये आज महाराष्ट्राच्या वाटणीला हे आलेलं आहे. खरं हे महाराष्ट्राला खरं लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये काही दिवसामध्ये या दिल्लीत घडलेल्या घटनेचे पडसाद पूर्ण महाराष्ट्राबरोबर उमटतील.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की दिल्ली येथून ढवळेश्वर या गावी शौर्यचं पार्थिव या ठिकाणी आलेलं आहे. आता जर बघितलं तर शौर्यच्या या त्यामुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरलेली आहे. अगदी काही वेळातच शौर्य याच्यावर अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत, परंतु आणि एकूणच घरात कुटुंबात दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star News Marathi, Dhavaleshwar, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.